जैनुद्दीन पटेल यांच्या रावणगाव ते मुंबई या प्रवासाच्या दरम्यान उदगीर नगरीमध्ये त्यांचं हर्ष स्वागत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे, या देशाच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम, महात्मा ज्योतिबा फुले, बसवेश्वर महाराज या सगळ्या विचाराला अभिवादन करून या आमच्या नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका, गाव रावणगाव, लेंडी धरस्त धरणग्रस्त म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून आमच्यावर जे काही अन्याय चालू आहे, वेगवेगळ्या यंत्रणेमार्फत जे काही अन्याय आमच्यावर लादलेला आहे, त्या अन्यायाचा भाग म्हणून आमच्या आईवडिलांच्या हजारो वर्षाच्या आमच्या जन्मगावाच्या.